आजचा आपला वृंदावनातला शेवटचा एपिसोड असणार आहे, कारण कृष्णाला कळून चुकलंय की तो गोपपुत्र नसून यादव पुत्र आहे. तुम्ही म्हणाल यात आश्चर्य ते काय, कारण तोच तर लीलाधर आहे, तोच लीला रचवतो. हीच त्याची अद्भुत लीला आहे. आजचा एपिसोड तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण आजचा एपिसोड त्याच्या आयुष्यात एक वेगळीच कलाटणी देणार आहे. चला मग जाऊयात वृंदावनात शेवटच. मी कधीच घेतला नव्हता एवढ्या प्रचंड भावनिक कल्लोळाचा अनुभव त्या एकाच रात्री घेतला. माझ्या सगळ्याच प्रश्नांची धडाधडा उत्तरं एकामागोमाग एक मला मिळत होती, सर्व सर्व बारकाव्यांसह. पण ती केवढी तरी विचित्र सत्याला धरून होती. यादवांच्या राज्यसभेत मुरलेला अनुभवी अक्रूर काका दबक्या स्वरात बोलू लागले, कृष्णा, बलराम, तुम्ही दोघेही गोपपुत्र नाहीत, आहात यादव पुत्र, वसुदेव महाराजांचे, देवकी देवींचे. तसं वास्तविक धनुर्युगाचे आमंत्रण तुम्हाला देण्याचे काहीच कारण नाही. मी सांगतोय ते नीट शांत मनाने ऐका. ऐकूनही निराधारानं धैर्यशील राहा. उद्या तुमच्यावर धनुर्युगाचा निमित्ताने होणार आहे ते प्राणघातक क्रूर आघात. तुम्हाला यादव म्हणूनच हे आमंत्रण आहे, पण मित्र यादव म्हणून नव्हे तर शत्रू यादव म्हणून. कृष्णा, यादवांची 18ही कुलं या कंसाने कुलघातक्यासारखी उकडून काढण्याचा घाट घातलाय. कृष्णा पुत्रा, यानं प्रत्यक्ष आपल्या जन्मदात्या माता पितांनी राज्य लालसेने कारागृहात कोंडून घातले. तुझ्या मातेच्या विवाहाच्या वेळी ऐकलेल्या एका आकाशवाणीने हा भेदरला, बिथरला. तुझ्या माता पित्यांनी त्यांनाच कारागृहात कोंडलेला आहे. कृष्णा पुत्रा, याने तुझे सख्खे 6 नवजात सहोदर बंधू वधले शिळेवर आपटून. समस्त यादवांना लज्जेने मान खाली घालायला लावलेला अशा रीतीने क्रूरपणे त्याची जन्मतःच हत्या केली आहे. त्यानं प्रत्यक्ष आपल्या जन्मदात्या माता पित्यांनाही राज्य हव्यासाने त्याच्या राहत्या वाड्यातच प्रथम स्थानबद्ध केलं, मग कारागृहात डांबलंय. बलरामा पुत्रा, तू एकटाच त्याच्या तावडीतून दैव योगाने सुटला आहेस. कृष्णा तुझा बंधू आहे. वसुदेवांचा मांडलिक असलेल्या या नंदराजानं त्याच्याशी बोलणी करूनच तुम्हा दोघांनाही इथे ठेवून घेण्याचं कठीण दायित्व पत्करलं. तुमच्या जन्मापासूनच नंदराज चांगला जाणतो तुम्ही मूळचे कोण आहात ते.